विटा आणि आष्टा येथील वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याबाबतचा प्रस्ताव द्यावा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे सांगली जिल्हाधिकारी यांना आदेश. विटा शहरातील यशवंतनगर आणि आष्टा येथील वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याबाबतचा प्रस्ताव सांगली जिल्हाधिकारी यांनी पाठवावा, असे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीवेळी ते बोलत होते. बैठकीला आमदार सुहास बाबर, भाजपा माजी जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले आदी उपस्थित होते. विटा शहरातील यशवंतनगर येथील सुमारे एकशे पंचवीस प्लॉट गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना सुमारे बासष्ट वर्षापूर्वी वाटप करण्यात आले होते. या प्लॉटधारकांनी नियमाप्रमाणे सरकारी रक्कम भरली होती. सर्वांनी या ठिकाणी घरे बांधून वास्तव्य केले आहे. मात्र अनावधाने शर्तभंग झालेला आहे. या प्लॉटधारकांना शासनाकडून मोठ्या रकमा भरण्याच्या तसेच वसुलीच्या नोटीस देण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्लॉटधारक हे भयभीत झाले असून त्यांना वर्ग दोन मधून भोगवटदार एक मध्ये परावर्तित करण्याची विनंती केल्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा प्रस्ताव देण्यास सांगण्यात आले आहे. आष्टा तालुका वाळवा येथील जमिनी एकोणीसशे एकतीस मध्ये सरकारी जमिनी लिलावात खरेदी करण्यात आल्या होत्या. या ठिकाणी दीड हजाराहून अधिक मिळकतधारक असून गुंठेवारी विकास अधिनियम दोन हजार एक प्रमाणे प्लॉट नियमित केले आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून हे मिळकतधारक या ठिकाणी राहत असल्यामुळे जुन्या धोरणानुसार त्यांना रेडी रेकनर दर आकारण्यात यावा अशी मागणी करण्यात आली होती. याबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवण्याचे आदेश दिले आहेत. या प्रस्तावावर चर्चा करून निर्णय घेतला जाईल असेही महसूल मंत्र्यांनी सांगितले आहे.